मंडळी नमस्कार, सर्वांचं आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, सौर कृषी पंप योजनेच्या नियमावलीत बदल झाल्यामुळे लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. नेमका सौर कृषी पंप योजनेच्या नियमावलीत काय बदल झाला आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, आपल्या राज्यातील शेतकऱ्यांमध्ये सौर कृषी पंप योजना मोठ्या प्रमाणावरती लोकप्रिय ठरलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांनी या योजनेत महत्त्वपूर्ण सुधारणा जाहीर केलेली आहे. पाण्याची पातळी खालावलेल्या भागांमध्ये दहा एच पी क्षमतेचे कृषी पंप बसवण्यास मान्यता देण्यात आली असल्याचे मुख्यमंत्री महोदयांनी आजच विधानसभेत जाहीर केले. यावर्षीच्या सौर कृषी पंप योजनेअंतर्गत दहा लाख पंप बसवण्याचा मानस आहे. मात्र काही भागांमध्ये पाणी पातळी खालावल्याने अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे अशा ठिकाणी साडेसात एच पी व दहा एच पी पंप बसवण्यास परवानगी दिली जाईल. तथापि साडेसात एच पीपर्यंतच अनुदान मिळेल, त्यापेक्षा जास्त क्षमतेच्या पंपासाठी अनुदान दिले जाणार नाही, असे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांना सिंचनासाठी किफायतशीर आणि टिकाऊ ऊर्जेचा पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारने magel tyala saur krushi pump yojana राबवलेली आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना अनुदानावर सौर कृषी पंप दिले जात असून त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. मित्र हो, ज्यांना कोणाला या योजनेविषयी सविस्तर अशी माहिती हवी असेल त्यांनी या व्हिडिओच्या शेवटी जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर जाऊन तो संपूर्ण व्हिडिओ बघावा. तसंच या योजनेबद्दल आपल्या काही शंका असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये आपण प्रश्नाच्या माध्यमातून आपल्या शंका विचारू शकता. तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न केला जाईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत सौर कृषी पंप योजनेच्या नियमावलीत झालेला बदल या व्हिडिओच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा या नियमात झालेल्या बदलाची माहिती होईल. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.